नमस्कार मंडळींना, स्वागत आहे तुमचे आपला स्वाद आपली संस्कृती या आपल्या युट्यूब चॅनलवर. तर मी आज बनवत आहे कोथिंबीर वडी. त्याच्यासाठी मी ही कोथिंबीर घेतली आहे साफ करून वगैरे आणि धुवून घेतलेली आहे. पाणी नितळत अशी ठेवली आहे मी चाळणीवर. आणि त्याचं हे साहित्य आहे सगळं. हे लसूण, आलं, मिरची, जर असे म्हणजे अर्धा चमचा धने, अर्धा चमचा जिरे, हे सगळं मी वाटणार आहे. त्याच्यासाठी हे बेसन घेतले पाऊण वाटी आणि हे पोहे घेतले. ते पोहे आपल्याला वाटून घ्यायचे. मी हे अर्धी वाटी पोहे घेतले आणि ही मी डाळ घेतले. डाळी येतात ना त्या भाजक्या, त्या घेतलेल्या आहेत. ही अर्धी वाटी घेतलेली आहे. ते काही ऑप्शनल आहे, घ्या घेऊ शकता किंवा नाही पण घेऊ शकता. तर मी ती अर्धी वाटी डाळी घेतलेली आहे. त्याला मी थोडीशी आमचूर पावडर घेतली आहे, मिरची पावडर, तीळ घेतले. हे मी पिठी साखर चवीला घेतली थोडी, हळद, मीठ आणि हिंग. आता हे पोहे मी मिक्सरच्या भांड्यातनं बारीक करून घेते. पोहे मी असे बारीक वाटून घेतले. आता मी ह्या डाळी पण मिक्सरच्या भांड्यातनं वाटून घेते. आता ह्या मी डाळी अशा बारीक वाटून घेतले, हे काढून घेते. आता हे मी धने जिरं थोडं पहिला अगोदर फिरवून घेते मिक्सरच्या भांड्यातनं. तर ह्याच्यामध्ये मिरची, लसूण आणि आलं हे पण मिक्सर मधनं काढून घेते. हे अशा प्रकारे थोडं जाडसरच असं वाटून घ्यायचं. मी वाटून घेतले. मी ही कोथिंबीर विळीवर बारीक चिरून घेते. अशी मी कोथिंबीर आता बारीक करून घेतली आहे. या भांड्यामध्ये मी काढून घेते कोथिंबीर. आपल्याला सर्व आता ह्याच्यात मिक्स करून घ्यायचंय. हे बेसन, हे पोहे बारीक केलेले आणि डाळी बारीक केलेले आहेत ना ते घालून घेते. सगळं अगोदर मी थोडं थोडं घालून घेते. त्याच्यात हळद, मिरची पावडर, थोडस हिंग, चवीप्रमाणे मीठ. हे वाटून घेतलेलं आहे ना, आलं लसूण मिरची धने जिरं पेस्ट, थोडीशी आमचूर पावडर. हे चवीला आपली वडी आंबट गोड तिखट अशा प्रकारे होईल. आणि ही मी पिठी साखर घेतली आहे, ती पण थोडीशीच घालणार आहे चवीसाठी. आणि हे तीळ पांढरे, यात आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचंय. आपल्याला ह्याच्यात पाणी नाही वापरायचंय, याच्यातच आपल्याला मिक्स करून घ्यायचे. मला पाणी सुटेल. आपण जशी कोथिंबीर अशी मिक्स कुस्करू ना, त्याला ते पीठ आपलं भिजलं जाईल. अशा प्रकारे आपलं हे पीठ सगळं मिक्स करून झालंय, कोथिंबीर वगैरे. आता मी थोडंसं तेल घालते ह्याच्यात, आपला खुसखुशीतपणा येणार ह्याच्याने. बघा अशा प्रमाणे आपला गोळा तयार होते. हे अशा प्रकारे आपल्या कोथिंबीर वडीचं पीठ तयार आहे. बघा छान असं. आता आपल्याला ह्याला उकडवायचंय. मी एका भांड्यात हे पसरवून घेते. त्यातलं इडलीचा साचा आहे ना, त्याचं भांड आहे, म्हणजे ढोकळा करतात ना, ढोकळा त्याचं आहे. त्याच्यात मी असं ह्याला प्रेस करून घेते. अशा प्रकारे मी हे पूर्ण व्यवस्थित प्रेस करून पसरवलं आहे. आता आपल्याला ह्याला उकळायला ठेवायचंय. आता हे इडलीचं आपण भांड ठेवलंय, त्याच्यात मी पाणी ठेवलेलं गरम करायला, तर त्याच्यावर हे ठेवून देऊन आपल्याला पंचवीस ते तीस मिनिटं उकडवून घ्यायचे. याला फास्ट आचेवरच जरा हे करा, मग नंतर मीडियम ह्याच्यावरती दहा मिनिटं ठेवा. अशा प्रकारे हे आपलं वाफवून झालेलं आहे. आता ह्याच्या मी कट मारून वड्या तयार करते.
बघा अशा प्रकारे आपल्या किती छान अशा कोथिंबीर वड्या तयार झालेल्या आहेत. बघा मस्त अशा. आता ह्याला मी फ्राय करून घेते. गॅसवर मी हे कढई ठेवून ह्याच्यात तेल तापून घेतलंय, गरम करून घेतलेलं आहे आणि मंद केलेलं आहे. आता त्यात आपल्याला हे तळून घ्यायचे आहे एक एक सोडून. छान आपली खरपूस जरा तळायची आहे. बघा अशा आपल्या छान खरपूस तळून काढले आहेत. अशाच प्रकारे बाकीच्या पण मी तळून घेते. आपल्याला तेल तापून व्यवस्थित घ्यायचं आणि मग मंद आच करून फ्राय करायचे.
तर आपली कोथिंबीर वडी तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता. मी ही आधी खाऊन बघते. मी ही खाऊन बघते. छान अशी खमंग आणि खुसखुशीत झाली आहे. आणि याच्यात ना आता तिन्ही फ्लेवर म्हणजे आंबट, गोड, तिखट असे तिन्ही फ्लेवर उतरले आहेत. खूप छान झाले आहे. तुम्ही पण हे करून बघा आणि कशी वाटली आम्हाला कमेंट्स मध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.